दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, फास्ट, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस.
फिरा फाट फास्ट फास्ट फास्ट. जोरात माहिती नाही. गोल फिरा, गोल फिरा, गोल फिरा, गोल फिरा. शंभू.
कागदावर उभा राहा. हा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस. कागदावर उभा राहा.